दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सोने चांदीचे दागिने विक्री करणारा अटल चोर जेरबंद करून गुन्हे शाखा युनिट 2ने घरफोडी चोरीचा गुन्हा उघडकीस आणलाय. हेडगेवार नगर येथे घराचा मागील दरवाजा उघडा असल्याने एक अनोळखी इसमाने घरात प्रवेश करून लोखंडी कपाट उघडून त्यातील लॉकरमध्ये ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने चोरी करून पळून गेला होता. याबाबत अंबड police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान तपास सुरू असताना गुन्हे शाखा युनिट 2चे police अधिकारी आणि अंमलदार यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एक इसम चोरीचे सोने हेडगेवार नगर येथील अमरधामजवळ विक्रीसाठी येणार असल्याचं समजलं. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट 2चे police अधिकारी आणि अंमलदार यांनी त्या ठिकाणी सापळा लावून शिताफीने आरोपीस ताब्यात घेतले आहे. स्वप्नील संजय पवार असं आरोपीचं नाव आहे. तर त्याच्याकडून सोने व चांदीचे दागिने असा एकूण 38,350 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून आरोपीस पुढील कारवाईसाठी अंबड police स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.